ए फाटी मोडत असती रेशमी.
हा
तर की ते ते ते
पिकलेले.
हा ही एक भेटले.
एक मिनिट थांबा थांबा थांबा, अजून एक पिकलेला सापडला म्हणल्यावरती हे माझं नशीब आहे, तुमचं नाही. सारखं नाही नाही, मी तुमच्या हातात नाही जाणार, ते तुमचं आहे ना, हे आता माझं. बघा आत्या.
रेशमे हे धर तुला आणि ते दे मला.
हा मला काय कुत्र नाही चावलं, मला कळू राहिलं ना, ते थोडस वरून काळ आहे म्हणून लगेच हे आहे की नाही, लगेच असली माल मागू राहिल्या.
अग दुसरं हाय ते घे तुला दे की.
कमून मागाशी तर म्हणल्या मी ह्याच्यातून वाटा देणार नाही, मला लय आवडत रामफळ, आणि आता मला सापडले तर कमून नसते देत. चला मी माझं माझं खाते, तुम्ही तुमचं तुमचं खा. बघा कसा असली माल आहे गावाचा, हात लावू नका.
अयो रेशमे धर ये तुला, मला नको हे दे मला.
नाही नाही असं होणारच नाही, तुम्ही तुमचं खा ना.
नको रेशमे मला हे ते ओके कस तरी दिसतंय.
वा वा वा, काय रामफळ लागू राहिले, अमृत.
दे की.
जा तिकडं.
रेशमे अशी ढकलीत असते बरं का. हा
अंगात मुंग्या येऊन आलं, असं नको करू.
दे मग पहिलं दे मला अर्ध. हा
धरा, तुम्हाला तसं सोडून काय खाते का मी?
हा
ते ठेवा आता, हे आल्यावर खाते.
धर हे. आई काय भारी आहे. हम्म.
झाडावरून पिकलेलं फळ भेटणं म्हणजे नशिबानं समजायचं आहे की नाही.
रेशमे माझ्या लई रामफळे काढू काढू द्यायची खायला असेच.
हम्म हम्म
आणि ऐक ना, आम्ही रानात गेलो ना हुरडा ते आकटी करून गवऱ्या जमा करून आम्ही हुरडा भाजून खायचो.
हम्म आता हुरड्याचं चालू आहे ना सध्या सीझन, मग एक काम करायचं का, हुरडा खाऊ वाटतोय, एक काम करू, तुम्हाला हुरडा खाऊ वाटतोय ना, काहीतरी प्लॅन करूयात आणि तुम्हाला मी हुरडा खायला घेऊन जाते.
हा ना खाऊ वाटतंय ग. हा हा हो
चला.
पण आपल्या शेतात नाही ना हुरडा.
नाही म्हणून काय झालं, मी आहे ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही फक्त तयारी करा. चला सारखा बाजूला, मला असं उतरता नाही यायचं, तुमच्या खांद्यावर घ्या ना मला.
उतर ना म्हणजे माझं मान मोडशील. मार उडी,
काय तवरच गोड बोलते आता, लगेच मान मोडशील.
मार उडी.
सारखा मारीते,
हातातलं दे माझ्याकडं.
खाऊन घेऊ द्या आधी हातातलं दी, म्हणजे लगेच तुम्ही त्याच्यावर डाव मारता. गाडी आणताय नाही आतमध्ये काय नाही, एवढे हाल असतात होय कुठं.
आता हुरडा चारणार होती ना तू.
मग हुरडा चालणार आहे, मग चला ना. हे बघा ना, आलं ना आपलं स्पॉट. हे बघा कसली आलंय हुरडा, बघितला का? हिरवी गार ज्वारी आली.
चिपाडा नाही खायची, कणस पाहिजेत भरलेले.
मग ते तुम्हाला दिसा नाही का भरलेले कंस?
दाखव बरं.
दाखव म्हणजे ते बघा ना, सगळे कंसच कंस आहेत. थांबा ठेवू द्या पिशवी इथं.
हे बघा बघा किती मस्त मस्त कणस आले बघा. हे बघा, हे तोडू काय?
ते कणस असतात हे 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 कणीस आहे का? त्या तिकडं आहे ना ते भरलेले.
तसं सांगा ना मग, हाणायची गरज होती का?
हे वसाव्याला काय आलं हा?
तुम्हाला खायचंय म्हणून आलो ना आपण इथं.
आणि मग हे चारे ते का हे पिसाट झालेले अजून ह्या
आत्या डोळा कमून लावतोय.
डोळाच फोडीन ह्यानी.
आयो काहीतरी अपशगुन होणार आहे वाटतंय.
रेशमेची चालले, तुझा डोळा लय बेकार आहे.
नाही थांबू राहिला.
थांब थांब थांब, मी मारते झापड.
नाही नाही नाही, तुम्ही नका आणू.
थांबला का? थांबला का?
थोडं थोडं थोडा काहीतरी ज्या वेळेस हा डोळा फडफड करतो ना तुमच्यावर काहीतरी ना लय मोठं संकट येतं असं होतंय. काहीतरी होणार आहे आज.
रेशमे मी चालले घरी.
थांबा, धरून ठेवलाय, धरून ठेवलाय.
गेला का?
चला हुरडा खाऊ.
अगं पिशी घे.
राहू द्या इथंच आहे आपण. हे बघा, हा सापडला आता. हे बघितलं का?
अगं आखंड ते कणीस घे, हे पाखरांनी खाल्लेलं आहे ते बघ, हिरवं हिरवं बघून. हे पलीकडलं धरते हा घे अलीकडते.
हे हे
हे असा हा हे काय असा त्याला हिरवा गोड हे लागत हुरडा. हे बघ हे हाताखाली इथं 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 हाताखाली.
कोणतं हे धरा तुम्ही हातात धरा.
हा
चिकट लागत आहे लय. काय चिकट लागलं एवढं?
चिकटा असतो, आम्ही साखर खातो तर याच्यावरली. हा साखर त्याच्या पानावरले असे खडेचे खडे खायचो आम्ही.
यांना काय भेटलं नव्हतं वाटतं आधी. धरा.
हे कशाला घेतलं?
हाय ना याला, हे काय
अगं पाखराने खाल्लेलं आहे म्हणते, नीट डोळे नाहीत का तुला? हे घे ना, इथं बघ ना हे. तसं नाही ही करीत आणि इकडं अशी असं हे का असं द्यायचं झटका.
हे सगळी ज्वारीच गेली कामातून. तुम्ही आता मला शिकवलंय ना, मी बरोबर सापडीते.
भोल्याच्या डोक्यावरच आली बाई या बारचीन ज्यावरी आहे ना ग, भोल्याचे डोकं.
कोणाच्या ओल्यावरून आठवलं, बिबटे सुटलेले तर आपल्या इकडे लय.
रेशमी आत नको जाऊ तिकडे इकडं.
रानात बघून घ्या कोणी हाय का जवळपास. एखादी बिबट्या बाहेर आला तर आपल्याला पळायला जागा नाही पुरायची. धरा.
अगं रेशमी इथं काय वाजत आहे?
काय आलं सासूबाई?
इकडं कुठं जावय बापू?
तुम्हाला आम्ही कस काय सापडलो? हा
अहो सासूबाईचा आवाज असा भोंग्यावनी ना, माझ्या कानावर आदळत होता, दनादन दनादन, डोकं फुटायचं राहिलं होतं. मग माहितच आहे आपल्या सासूबाईचा आवाज कसा आहे. मग आलो बरोबर.
हा
त्या आवाजाच्या ह्याने आले ते
वा
हा दिशानी
दिशाने.
नाही तसं वाज बी येतोच मला, मी येतो बरोबर.
हो
हा माहित नाही आपल्याला.
तेच
वास वास
एवढ्या कन्सन काय व्हायचं सासूबाई?
नाही नाही काढायचेत ना शेणे हाताने काढा बरं चांगले चांगले.
हा ना,
आता आले तर त्यांच्याकडून काम करून घ्या. ग बसा ना जावई बापू, कामाला घ्या ना.
काय म्हणलं?
हे चांगले चांगले तुमच्या हाताने ते कणस काढा.
काढा कंचा, आपण चांगला मस्त हुरडा करू.
मग
तुमचं नशीब आज हुरडा खायला भेटलंय तुम्हाला अशा वातावरणात.
आणू का मी तोडून?
हा मग लोक
सपान पडत काय तुम्हाला हे असे कोणचे आम्ही रानात गेलो काय?
मला आहे ना, मला सपान पाठ पाठ सपान पडलेले लोक म्हणते खरं असतं, आणि मी पाठ पाठ सोपान पाहिलं का ते खरंच ठरतं.
हा
आज माझ्या डोक्यातच होतं काहीतरी प्लॅन आहे, ते झालाच बरोबर. आज दुसरं काही
हा त्या माझे जे डोळे फडफड करत होते आज ते अपशगुन होत.
हा डोळा. हा
काय झालं?
काय नाही,
काय नाही,
जाऊ का मग?
जा तोडा कणस.
बर बर
त्यांना सांगू नका पण वावर आपलं नाही, नाहीतर
चोपू दे देतो.
सासूबाई, पण हे वावर तर तुमचं नाही ना?
सगळ्यांना सांग.
अहो, वाट्याने घेतलाय आम्ही.
हा
वाटेने घेतलंय होय.
होय.
मग तोडून बिंदास.
हा तोडा.
आपलंच हे बिंदास तोडा, त्याला काय तावा, घाबरू नका, माग पुढे बघू नका.
असा निडाळ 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 बघून कणस हे करा तोडा.
अरे, मला तोडता बी येत नाही का, तोडलं बी नाही. सासूबाई बी आहे ना खाऊ पिऊ घालती सासरवाडीला आल्यावर, पण कामच लय सांगते आल्यावर. मोकळं काय बसून देत नाही दिलं. आतून काय रान कर नाही बाहेर यायचं बिबट्या काही नाही तर हुरडा लय मागात पडायचा मला. सासूबाई आज होते ना त्याला लाकडं गोळा करून.
आ येतो.
ए बघितलं का, सासू नाही घरी न जाच कोण खरी, नुसतं बॅ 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 बेबतच राहत नुसतं.
आले बी
लवकर उरका, भूक लागली मला.
आलं
चटणी ठास त्याच्या नरड्यात
बघ ना, जस काय आपण इथं बाजरीच्या भाकरी बांधून आणल्यात.
बांधून आणले, थोबाडवर करून आलं ते वास घेत वास घेत.
काय म्हणल्या?
हिला म्हणते घे लवकर लाकडं.
आलं आलं आज हे आलंय, पण आत्या मला टेन्शन आले बाय, काय कुटाणा नाही करावं म्हणजे झालं. मा तर मनात तेच धाकधूक होऊ राहिली, म्हणून मा डोळा फडफड करत होता का काय ते समजा नाही. देवाचं नाव घ्या बाय आता, चांगलं चांगलं व्हावं म्हणा. आत्या माचीस द्या.
काय बोकाड भाजायचंय काय?
सारखा ना
हा भाजायचं आणलंय का बोकड?
बोकाड भाजायचंय? हा बघा ना इथं कुठं असेल तर.
आणलंय. येऊ का चक्कर आणून येऊ? तसं का मला सवय आहे बोकड बघायची.
आत्या, जाईन कोणाचं खांड मधला आणि उचलून कशाला ठेवा खाली.
हा हा
याला पेटावं लागेल काय?
काय तुम्हाला हुरडा माहित नाही कसा करतात?
आमच्या काळात असंच करायचो आम्ही.
ते इंग्रजाच्या काळातले आहेत, हाय ना?
बसा इकडून या
इंग्रजाच्या काळातले.
आत्या.
इंग्रज नाही येत मला वाचता मराठी.
मग अहो इंग्रज इंग्रज गोरे लोक
कोणाच्या नादी
नाही मी काळा सावळा आहे.
आणि तोंडात आमच्या.
द्या ना इकडं आणतो मी, या इकडं.
बसा ना, कमून तोंडी लागत आहे मला तेच कळ नाही तुमचं एक.
सासूबाई
बसा
हो सासूबाई, पेटलं काय?
रेशमी
पेटन जाईन तुमचा धोतार व्हा माग.
धोतर नाही, पायजामा आहे.
हा तेच पायजमा.
रेशमी तुला सांगते, त्याला म्हण त्या आत्याच्या नादी नको लागू.
हा सांगते ना, दाम खा दे इकडे आमच्याकडे अर्धे.
हे असंच का? नाही सगळेच घ्या.
अगं वर पडू नको, ते हार पडू दे.
सासूबाई शेकायचं का तुम्हाला?
हा बसते त्याच्यावर शेकायला.
बसा ना, बसा ना मग.
भाजन ते जाईन बर का, बांधाला आग लागन, बांध जाईन सगळा जळून.
अजून तर काय लागू द्या ना, वाटेनेच केलेलं आहे ना, त्याला काय होतंय?
ह्याला काय सांगावं आता, वाट्याने नाही चोट्याने आलोय गपचूप. हळू बोला. कान पेटला काय?
काय झालं? हा
पेटू द्या पेटू द्या चांगलं. कधी जाणार घरी परत? म्हणजे
आता आहे 2-4 दिवस.
आलं कल्याण.
तुम्ही म्हणत असले तर 8-15 दिवस राहतो, तसं काय नाही सासूबाई.
2-4 दिवस. काय?
तुम्ही जर म्हणले ना 8-15 दिवस राहा, महिनाभर इथंच राहतो. तुम्हाला तर माहिती तुमच्या लेकीचं मला काय घेणं देणं, ती मला काय जपत नाही. तुम्ही लय जपतात म्हणून इकडे येतो मी.
हायच ती तशी नणंद बाई खोडीची.
हा.
हा
आ
काय नाही काय नाही.
काय म्हणली?
लय खोडीच आहे म्हणलं तुमचं जावई.
आता आजपासनं चिकन मटन मासे बंद घरातले.
हा हा हेच आणायचं, हेच हेच मला तेच आवडत.
नाही बंद म्हणतात ते त्यांना आता जरा
मग तुम्ही माळ घातली का?
हा घालायची.
थोडा दिवस
नाही, मी नाही घातली, मला जमत.
चला आपलं झालं हे काम करून घेऊ या.
झालं का बाजून कंस?
झालं. ती पिशवी आण जा.
भाजावा कचा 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 अशा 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 हातावर चोळून ठोकून द्यावा.
सासूबाई त्यांच्याच मला डोळ्यात धूर द्यायला लागला.
धरा
दिसन का?
असंच लावतात ना?
तरतरी सुटली.
हा
हा असंच ना
कुंकू लावा.
कसं लावलं बघितलं. डोळे खोलून तर बघा किती लांबच जवळच दिसतंय काही.
सासूबाई? तुम्ही डबल दिसायला लागल्या मला.
डबलच आहे सासू.
डबलच आहे.
हा
ज्याचा नंबर आहे ते त्याला हे पलटी मारा त्याला लवकर.
हा हा.
बाई काय
जरा अवघडच राही हुरडा जरा मला मागातच पडतो काय ना.
दे चष्मा इकडं.
देव होय.
आत्या आता ना त्यांच्या नका नाद.
नुसते थटा थटा थटा. आईची केली असती का अशी थटा?
नाही
पांचटपणा
काय पांचाट गोड खायचं का मग साखर आणू का?
गप बसा ना, तोंडाला जरा गप बसा. एवढा भारी इथं भाजलाय ते बघा.
त्याची खानदानच बेत नाही.
काय म्हणल्या?
मी काय म्हणते तुम्हाला खायचा होता ना हुरडा, बघा ना कसला असा लसलशीत भाजू राहिलाय, त्याच्यावर लक्ष द्या ना.
ते हे कर, माझा हात पुरा नाही इथून असे ह्याला दांडक्याला धरून हे कर ना, असं गोल गोल फिरव.
हा मी करू राहिले
अगं खालचं वर तोंड करायचं.
थोडं. होय आत्या, हे काय करू राहिले? सगळे त्यांच्याकडे ओढून घेतले तर काहीच नाही आपल्याला. सांगा ना त्यांना द्यायला.
अगं हे बारीक घे ना इकडे, हे बारीक.
ओ द्या इकडे द्या ना.
ह्यासाठी आले का तुम्ही?
मग कायसाठी आलोय?
हे काय आहे बरं दरज बारचीला कुठं जावा दोन घास खायचे म्हणलं द्यायचे म्हणलं.
मी काय करू?
जावई जावायचा अपमान नाही पाहिजे सासरवाडीला आल्यावर.
ऐका आता, माझ्या डोक्यात काहीतरी खुरपत आली. बरोबर अद्दल घडवते. आजच्या आधीच परत पळायला पाहिजे त्यांच्या घरी आणि इथून पण पळायला पाहिजे, म्हणजे आपण निवांत आपल्याला खाता येईल. मी एक कुटाणा करून आले, 2 मिनिटात आले. फक्त तुम्ही काय करा, हा
एवढे मला पुरायचे नाही ते राहिले कंस बी टाका ना त्याच्यात.
आले मी 2 मिनिटात हं. आले आत्या.
बरोबर दोघी चालल्या का?
आई ग, नाही नाही मीच चालले. आले आले, खा तुम्ही खातावर.
बर बर.
चल बाई, मोटर तरी चालू करते. बापरे, पाणी द्यायचंय.
बापरे.
ऐका ना, ऐका ना ताई, ते ज्वारीचं शेत तुमचंच आहे का पलीकडचं?
काय हो? हा माझंच आहे. हा.
वाटलंच होतं, वाटलंच होतं.
का हो, काय झालं?
अहो तुम्हाला सांगायचे, मी चालले होते नाही का इथून, आता आमचे माझ्या चुलत्याचे शेत आहेत ना पलीकडून,
हा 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 तिकडं आहेत. हा.
तर मी चालले होते तुमच्या तिथं ज्वारीच्या तिथं ना एक माणूस आहे, त्यांनी एवढा मोठा हे करून ठेवलाय सगळा, काय म्हणते त्याला, हुरडा, सगळा हुरडा करून ठेवलाय आणि तुमची ज्वारी काढली.
अयो,
मला वाटलंच असं काहीतरी. मी हा तुमच्याच रानात आहे.
माझ्या रानातच आहे का पण?
अहो मी एकदम ना चांगले कार्य करत असते म्हणून ना मला समजलं, म्हणलं हे दुसऱ्याच कांड करतंय, ते इकडं तिकडं बघत आहे आणि हुरडा करू करून खातय.
बापरे, थांब आता त्याच्याकडे बघतेच मी.
नाही नाही चांगला, चला मी तुम्हाला दाखवते, या या इकडे इकडे इकडे.
चला बरं, चला. कुठे आहे तो?
जावाय चुना आहे का?
काय म्हणल्या?
चुना.
तमाखू खायला चालू केली काय? कधीपासून?
अहो हाय का ते सांगा.
हाय ना, म्हणजे फक्त तुला पाहिजे का तमाखू देऊ का?
हा चुना चुना.
पुढे आहे तुमच्याकडं? हाय ना, सासूबाईन का तमाखू खायला चालू केली काय नाही? डबल माळा मग मला बी साईडला जाऊन खात्यात काय ना, जावाय समोर ना असं वाटतं, असं अंदाज येतोय काय नाही.
हे बघा हे बघा हे हे बघा हे.
काय करू राहिले तुम्ही?
हुरडा खाऊ राहिलोय.
कोणाचा ओरडा आहे?
सासूबाईने वाटेन केलेलं वावर आहे.
सासूबाईने वाटेने केलेलं वावर
नाही ते हटकून बोलतय सासू, त्याला अशी म्हणायची सवय, चोर दिसतंय मोठं चोर आहे.
हा
दाखवा.
तुम्हाला खायचे का?
कोणी घेतलं हे? कोणाला विचारून तोडलं हे? हा
बाई एक नंबर चोर दिसतंय, कुठून आले तुम्ही? होय?
आपण तर संघ चाललेलो आहे ना, मग
हा
कोण नाही हो, मी तुम्हाला सांगायला आले असते का?
आम्ही एकच पार्टीचे. अहो ताई, आम्हाला दोघाला एकच सासू आहे.
एवढं डोकं लावा. नाही सासू, कोणती सासू? सासू कोणती तुमची?
काय खरं आणि काय खोटं मला काही कळना.
आम्ही खायला सासूबाईने वाटेन केलं.
पण तुम्ही हे कशाला तोडलं? कोणाला विचारून तोडलं?
कोणती सासू?
माझ्या वावरातलं कशाला हे केलं तुम्ही?
हा?
हा टोपी तिकडे जा, टोपीचा.
नाही टोपी. हा?
हा तुम्ही कसं काय आले माझ्या
अयो
अजून हाना ना, हाना ना,
रानात? हा माझ्या वावरात आले?
अयो,
हा तुम्हाला कोणी यायला सांगितलं होतं?
हाना ना अजून.
हा
पळाला ते, पळाला त्याला धरा. असंच पाहिजे याला.
चप्पल कुठे गेली माझी?
हे बुजगावण्या, बुजगावण्या मागे, बुजगावण्या मागे धरा धरा, पलीकडून पलीकडून.
बघ ना,
असं हाना.
तुम्ही माझ्या वावरात कसं काय आले तुम्ही? हा कोणाला विचारून आले?
बुजगावणं कुठं काय आलं?
काय काय ओरडा तोडला? हा
हे बुजगावणं कस काय आलंय?
अयो, बुजगाव हालत आहे.
बुजगावणं कस काय हलतंय? नाही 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 हल्लं, नाही हल्लं, नाही.
नाही हल्ला. पण मला काय म्हणायचंय, आपण मग आलतो, एवढे कंस तोडले, ह्या वावरात बुजगावनं दिसलंच नाही, अचानक आलं
हा
नव्हतं, मी पण नाही लावलं.
कुठून?
हे काय
तुमचंच बुजगावणं आहे, तुमचं बुजगावणं आहे, तुमचं बुजगावणं आहे ना, त्यांचं आहे ते.
माझं बुजगाव?
त्यांचं आहे का?
मग हा
आमचं नाही, आम्ही ते बुजगावनं लावलंच नव्हतं रानात.
अहो दुसऱ्या रानात, दुसऱ्या रानाचं बुजगावणं तुमच्या रानात आलं असेल
तुम्ही इकडे
हा, बुजगावनं हालत आहे कस काय?
बुजगावलेले हालत काय?
वाऱ्याने हालत असन, वाऱ्याने.
वाऱ्यानी. मग
ते हाणू राहिले.
आयो, मला कोणी आणलं मागून?
काय? अहो मीच एक ठोका बसवलाय तुम्हाला. या या इकडे पुढे या.
हा वय हाय अयो आयो आ आ काय
एक मिनिट, तुम्ही थांबा हो. तुम्ही कसं काय माझ्या रानातले कणस तोडले?
चोरले नाही.
हा काय तुम्हाला कोणी सांगितलं होतं माझ्या रानातले
रेशमी,
हा
कणस कोणाला विचारून तोडले?
अगं काढ की ह्याच्यातून. कुठे ती बाया?
हा काय म्हणताय?
अगं ती बाया कुठे गेली का?
इथंच आपल्या तुमच्या जावायला चांगलं धूर राहिली बाया, लय डेंजर आहे, डबल एक्सेल आहे, डबल एक्सेल.
मारू दे, मारू दे त्याला.
तुम्ही बोला हळू. तुम्ही बुजगावनं पण भारी प्लॅन केला बर का, एक नंबर बुजगावनं दिसतंय. मी काय म्हणते ऐका, हलू नका बाया, लय डेंजर आहे.
रेशमी,
तुमच्यावर दोन चार पडल्या तर मी कुठं जाईन. हलू हलू, मला कमून हात
कुठे ती?
डोक्याला लागलं काय बुजगाव संग गप्पा मारतात नाही?
<laughs> नाही नाही, म्हणलं फोटो काढावा.
वावच मी इकडून उभा राहू का इकडून?
नाही यांना तुम्ही हाना ना,
आ आ
त्यांना किती मारते मी, तुम्ही इकडे या बरं. हा हा तुम्ही ना
तिकडे कोपऱ्यात घ्या, कोपऱ्यात घेऊन हाना. कसा मार बसवला आत्या, कसा मार बसवला
हा काय हा माझ्या रानातले कणस का तोडले?
बघा. मला कमून हानीत आहे?
कोणाला विचारून आले होते रानात?
हा
कोणाला विचारून आले होते तुम्ही? कोण सासूबाई इथं कोणी दिसतंय का?
सासूबाईचं रान वाट. मग सासूबाई ना तंबाखू खायला गेलेली, माझ्याकडून चुना घेऊन आली का मग सांगतो.
तंबाखू खायला गेले?
इकडं चुना लावलाय तुम्ही आत्या.
हा तुम्ही खाता का तंबाखू?
अगं लय डन करलं मला.
हो काही बोलू राहिले काय तुम्ही?
मग सासून केली चालू, पण लय वेळ झालो, कुठं गेले काय नो, सापडू लागत का मला?
खाता का? हा अहो कुठले तर काही भाने करू राहिले का, सांगू राहिले का मला सासून बिसू?
हा पर हे काय म्हणायचं मला,
हा
हा हा हा नाही, मी बुजगावण्याला पुढं घेतलं आता.
इकडे काऊन बुजगानाकड तिकडे मला मार खातो मी.
बुजगावनं असं म्हणलं माठ पीठ भारी आहे.
बरं ऐका ना, तुम्हाला काय माझ्या वावरात एवढा इंटरेस्ट आलाय?
हा
हा हा
इंटरेस्ट नाही नाही, मी तर चालले होते इथून.
मग जा तुम्ही आता, जा ना तुम्ही.
हा हा
हे बुजगानाकड
हे असं काय काय होतंय तुम्हाला?
काय नाही, काहीच नाही.
ते खाली आत आले बुजगानाचे. अयो
हा ते बुजगावनं जरा ते गडगड करून राहिलंय.
हा
अहो तुमची सोन्यासारखी ज्वारी हुरडा करून खाल्लाय, काय वाटत का तुम्हाला?
तेच ना, किती मोठी ज्वारी व्हायची ती.
हा मग त्याच म्हणलं चांगला लाथा खाली घाला.
या इकडं. हा माझी ज्वारी कमी होईना आता. किती हुरड्या तोडल्या, किती काढले तुम्ही कणस?
हात वर करा आत्या.
हा किती काढले, किती तोडले? तिकडे बघा माझ्याकडं.
मारितात का जावायला? मारितात,
एवढे एवढे
हा तुम्ही काही दारू बिरू तर पिले नाहीत माझ्या वावरात यायला?
मारितात का?
नाही.
रेशमी, टेचलं का?
हा मग कसं काय तुम्ही हे केलं? हा
टेचलं बरा, टेचला,
टेचलं टेचलं टेचलं.
बेतच बघते आता.
बरा टेचला.
हा
आता करा खाली, वर करा ना हात.
अगं रेशमी, ते काढल्यावर
हा मग मी काय करू? मला कमून मारित आहे?
अगं मुगे माझ्या झटक की.
मारा अजून ठेचा त्याला.
ओ बस ना, कोण आणतात मला?
अगं खाली झटक.
हा ना, अजून अजून ठेचा. बघितलं का?
अरे कुशल मारतेत राव मला या.
करा 2 मिनिटं हात करा.
ते आमची सासू वाटून गेलेली ना.
करा वर करा, वर करा.
झाला तुला.
या थोडं पुढे या, मग पुढे या हळूच्या. हा, बस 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 बस. हा मुंग्या गेला का? मुंग्या गेला
ताई, किती वेळ झालं तुम्ही या बुजगाना संग गप्पा मारतात?
चावली आता.
नाही गप्पा गप्पा नव्हती मारत.
हा?
बुजगाव ना म्हणलं आपल्या वावरात न्यायला पाहिजे, बुजगाव ना भारी आहे.
आपल्या वावरात नाही तिकडं?
ठेचा ना याला धरून.
त्याला ठेचतच होते, लय मारलंय त्याला.
हा आणि आमच्या वावरात मी काय तुमची काय शेजारी आहे काय?
हं?
होय. हा
ऐका ना, तुम्ही कसे कोणाला विचारून आले आमच्यावर? तुमचं नाव काय? नाव काय?
मा नाव काय आहे?
काय मला काय माहित काय. तिकडं वडा वडा ठेचा तिकडं.
माझ्या सासूला माहिती आहे.
करा करा खाली.
नाव कुठून आले तुम्ही?
तिकडं गेला गेला ते गेला खाली खाली करा. वर करा वर करा वर करा.
कोण सासू? कोण सासू?
खाली करा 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 निवांत. हा वर करा आत्या, वर करा.
कोणती बायको?
काय आलं? मी काय म्हणतो, सासूबाई ना लय वेळच्या आहेत ना कुठं गेले तमाखू खायला, चक्कर बिक्कर येऊन पडला काय, चुना घेऊन गेलते माझ्याकडून.
हा मी तुम्हाला ओळखत नाही, दाखवा.
अहो,
आत्या ती शेताची मालकीन लई डेंजर दिसू राहिली, ती काय इथून हाला नाही. एक काम करा. हा ओके हा चला.
माझे रामफळ किती कापली तू? किती कापली?
थोडीच खायापुरती कापली.
हा?
बाबा लगेच मी आहे मी आहे मी आहे मी आहे. थांबा हळूच. एकटीने कस काय? तुमचं तर फार घाम घाम झालाय हळू. आत्या तुम्ही बुजगावनं लय भारी दिसत होत्या. काय करू तुम्हाला गल्लीत ना असं बुजगावनं करून ठेवते, म्हणजे कसं कोणी कुत्रा मांजरा यायचंच नाही.
थोबड तोंडाचे. हा मला बुजगावनं करते गल्लीतलं.
बरं जाऊ द्या ना, कसं आपण धडा शिकवला ना, जावई पार खरी घरी फरार झाले असते ना आपल्या आधी.
चांगला ठेसला का? चांगला ठेसला का?
आपण आता घरी गेल्यावर सांगू नका की आपणच होतो काय, गपचूप बसायचं.
हा,
पण चला तुम्हाला हुरडा खाऊ घालते, चला. ओके याला घरी घेऊन चलते आता मी.
होय पलीकड.